विसापूर सर्कलमधील आळते येथे प्रचार दौऱ्यादरम्यान आळते गावचे सरपंच मनोज नाना पाटील व हनुमंत काका पाटील यांनी सर्व सहकाऱ्यांसह महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांना जाहीर पाठिंबा दिला. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे सर यांनी बाबर यांना दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी व सहकारी मित्र यांचं पाठिंब्याचं पत्र दिले. atapadi येथील माजी समाज कल्याण सभापती सौ उज्ज्वलाताई लांडगे, अशोक लांडगे तसेच समस्त लांडगे परिवार व त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. घरणिकी व बेरगळवाडी येथील धनाजी माने, नवनाथ माने, तुकाराम माने, किसन माने, बबन माने, मुरलीधर बेरगळ, लक्ष्मण शेठ बेरगळ, विजय शेठ बेरगळ, धनाजी दादा बेरगळ, विजय शेठ बेरगळ, ज्ञानू शेठ बेरगळ, धनाजी बुरुंगुले, बाळासो बेरगळ, गोरख बेरगळ, बाजीराव दडस, प्रशांत बेरगळ, काकासो बेरगळ, रामचंद्र बेरगळ, गणेश कोलेकर, दीपक दडस, सचिन वाघमारे यांनी बाबर यांच्या पाठीशी ठाम उभं असल्याचं सांगितलं. मादळमुठी येथील राहुल काळुंगे, राजू माळी, अमोल माळी, अजित मोहिते, योगेश जाधव, रितेश भरते, निलेश काळुंगे, लक्ष्मण काळुंगे, संतोष शेठ निकम, अमित काळुंगे, सुरेश काळुंगे, पिराजी माळी, सत्यवान भगत, प्रवीण निकम, संतोष भगत, दादू भगत, पप्पू निकम, शहाजी निकम, राहुल निकम आदी मान्यवरांनी सुहास बाबर यांना पाठिंबा दिला. तसेच वलवण विकास सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी पाटील व इतर सर्व मान्यवरांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पाठिंबा दिला.